Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
गरीब भाजीवाल्याला मारायला धावला कार मालक, पण डाव पडला उलटा. नेमकं घडलं काय? व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी उडवली खिल्ली. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नेम नाही. दर सेकंदाला काही ना काही व्हायरल होत असतं. कधी मजेशीर तर कधी चित्रविचित्र गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. डान्स, जुगाड, स्टंट याशिवाय अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच तुम्ही भांडणांचे देखील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील. कधी महिलांची तर कधी तरुणांची भांडणे सतत पाहायला मिळतात. कुठे बसमध्ये, कुठे ट्रेनमध्ये भांडणे सुरू असतात. तसेच अनेकदा भर रस्त्यात, बाजारात भांडणे होत असतात आणि ही भांडणं कधी हाणामारीपर्यंत जाऊन पोचतील सांगता येत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलंय, चला तर जाणून घेऊया. भांडणे ही वाईट गोष्ट आहे, पण जर सुरुवात करणाऱ्याला मारहाण झाली तर लोकांना खूप मजा येते. इंटरनेटवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये असे काहीसे दिसून येते, ज्यामध्ये एक कार चालक भाजी विक्रेत्यावर हल्ला करण्यासाठी मोठ्या रुबाबाने येतो, पण त्याची ती ही चाल इतकी उलटी ठरते की तो भाजीवालासुद्धा पैलवान निघाला. त्याने एका क्षणात डाव उलटा केला. हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाल्यापासून वापरकर्ते त्या कार ड्रायव्हरची खिल्ली उडवत आहे. व्हायरल व्हिडिओनुसार ही घटना उत्तर प्रदेशातील संभल येथील चंदोसी कोतवाली परिसरासमोर घडली असल्याची माहिती समोर येत आहे. अशा परिस्थितीत आता काही लोक या व्हिडिओमध्ये पोलिसांनाही शोधत आहेत, पण कमेंट सेक्शनमधील बहुतेक वापरकर्ते फक्त कार मालकाची खिल्ली उडवताना दिसत आहे. घडलं असं की रस्त्यावर असलेली भाजीवाल्याची हातगाडी त्या व्यक्तीच्या कारसमोर आली. त्यामुळे कार मालकाला भाजीवाल्याचा राग आला व तो थेट गाडीतून उतरून भाजीवाल्याच्या अंगावर धावून आला व भाजीवाल्याला मारायला सुरुवात केली. पण भाजीवालासुद्धा काही कमी नाही, त्याने चोख उत्तर दिलं. कारमधून आलेल्या व्यक्तीनं त्याला मारायला सुरुवात करताच भाजीवाल्यानं सुद्धा त्याच्यावर उलट पलटवार केला. अशा परिस्थितीत कार मालकालाच भाजीवाल्याकडून चांगलेच फटके मिळू लागले.
क्लिपमध्ये दिसणारा कार ड्रायव्हर शारीरिकदृष्ट्याही कार ड्रायव्हरपेक्षा बलवान दिसतो, पण तरीही भाजीवाला त्याला चोख प्रत्युत्तर देतो. दोघांमध्ये सुमारे 32 सेकंद जोरदार वाद होतो आणि शेवटी काही न गमावता किंवा न मिळवता भाजी विक्रेता त्याच्या गाडीसह तिथून निघून जातो, तर कार मालक त्याच जागी उभा असल्याचं दिसतं. यासोबत हा व्हिडिओ संपतो. सोशल मीडियाच्या एक्स या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. उत्तर प्रदेशातील संभल येथे एका भाजी विक्रेता आणि कार चालकामध्ये गाडीला धडक दिल्यावरून संघर्ष असं या व्हिडिओला कॅप्शनमध्ये नाव देण्यात आलं आहे. आत्तापर्यंत या व्हिडिओला 26,000हून अधिक व्ह्यूज आणि 400हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. पोस्टवर 50हून अधिक कमेंट्स आल्या आहेत. एकंदरीतच हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. धन्यवाद.